नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंटवरती त्यांच्या नावात बदल असतो, त्यांच्या जन्मतारखेत, डेट ऑफ बर्थमध्ये बदल असतो किंवा त्यांच्या नावामध्ये काहीतरी Spelling Mistake झालेली असते किंवा लग्नानंतर मुलींच्या अगोदर वडिलांचे नाव असते, नंतर पतीचे नाव असते काही डॉक्युमेंटवरती. मग अशा वेळेस काय करायचे असते किंवा काय गरजेचे असते आणि अशा वेळेस ज्यावेळेस नावात बदल आहे, Spelling Mistake आहेत किंवा लग्नाच्या अगोदर काही डॉक्युमेंटवरती वडिलांचे नाव होते पण आता पतीचे नाव आहेत आणि असे विद्यार्थी जेव्हा कुठे ॲडमिशन घ्यायला जातात किंवा कुठे नोकरीसाठी जातात तेव्हा तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतं. कुठले असो, आता सध्या आपलं टेट, सीटेट शिक्षक भरतीचं चालू आहेत किंवा कुठली MPSC, UPSC किंवा बाकीच्या आता सरकारी नोकरीसाठी विद्यार्थी ॲप्लिकेशन करत आहेत. पण ज्या लोकांच्या नावात बदल आहे किंवा त्यांच्या नावाचे मध्ये Spelling Mistake आहेत किंवा ज्यांचे वडिलांचे नाव, पतीचे नाव असे डॉक्युमेंटला आहेत, असे वेगवेगळे डॉक्युमेंटवरती वेगवेगळे नावं आहेत किंवा काही लोकांच्या डेट ऑफ बर्थमध्ये काही चेंजेस आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो काय करायला लागतं, आपल्याला काय काळजी घ्यायला लागते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पुढे जाण्या अगोदर मित्रांनो Like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून अशा नवीन माहितीबद्दल तुम्हाला लगेच माहिती मिळेल. कुठलीही व्हिडिओ रिलीज झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला पुढे जाऊया आपण. आता बघूया की सपोज तुमच्या नावामध्ये बदल आहे. फॉर एक्झाम्पल आता तुमचं नाव असं सचिन असेल, एक्झाम्पल घेतलंय मी, सचिन असेल. काही लोकांचं असतं सचिन भागवत पवार, हे एक एक्झाम्पल घेतलं मित्रांनो. जसं तुमचं फर्स्ट नाव सचिन आहेत, मिडल नाव तुमचं भागवत आहेत आणि सरनेम तुमचं पवार आहे. आता बघा, काही डॉक्युमेंटवरती तुमचं असं नाव असेल, काही ठिकाणी असं होऊ शकतं कदाचित सचिनचं डबल ई असेल, इथे आय होतं, इथं डबल ई आहे आणि बाकीचं सगळं नेम तुमचं सेम आहे. किंवा कदाचित तुमचं फर्स्ट नेम तर बरोबर आहे पण मिडल नेममध्ये कदाचित असं असू शकेल, इथं भागवतच्या ऐवजी डब्ल्यूच्या ऐवजी व्ही असेल तुमचा भागवत, म्हणजे इथं तुमचं व्ही आला, इथं डब्ल्यू होता. किंवा तुमचं इथे पवार याच्यामध्ये काही Spelling Mistake असेल, कुठल्या तरी डॉक्युमेंटमध्ये असं मिसमॅच असेल, कदाचित तुमचे 10चे मार्कशीट असेल, सर्टिफिकेट असेल, 12चे असेल किंवा तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, कुठलंही डॉक्युमेंट जे डॉक्युमेंट तुमचं चेंज होत नाही पण त्याच्यावरती आता तिची Spelling Mistake झाली किंवा नावात काहीतरी बदल झालेला आहे. ओके, कदाचित तुमचं इथं वडिलांच्या नावामध्ये काही डॉक्युमेंटवरती भागवत असेल, काहींवरती इथे भागवत राव पण असू शकेल. असं बऱ्याचशा वेगवेगळ्या कॉम्बिनेशनने फक्त तुमचे नावं चेंजेस आहेत. तर ते काय झालं, एकतर तुमचं नावात बदल आहे किंवा Spelling Mistake आहे, बरोबर. किंवा मग आता काय असतं की मुलींचे ज्यावेळेस लग्न होतात, अगोदर डॉक्युमेंटवरती त्यांचं असेल 10th 12च्या वेळेस त्यांचं वडिलांचे नाव असतात, बरोबर, आणि नंतर त्यांचे आधार कार्ड वगैरे असेल त्याच्यावर पतीचे नाव होते, बरोबर. अशा वेळेस मग काय करायचं, मग त्यावेळेस Gazette करायचं, मुलींच्या बाबतीमध्ये काय Marriage Certificate काढायचं का, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता आपण बघणार आहोत. आता बघा, ही जी पहिली केस होती आपली की सचिन म्हणजे तुमचे हे जे नाव होतं या नावामध्ये कुठेही काहीही बदल असेल मित्रांनो, तुमचं नाव चेंज असेल किंवा एखादा Spelling Mistake असेल, जसं इथे डब्ल्यूचं Spelling Mistake होतं, इथं राव ॲडिशनल झालेलं होतं. हे झालं मी इंग्लिशमध्ये सांगतोय की एखादं स्पेलिंग, पण कदाचित मराठी टायपिंगमध्ये पण वेगवेगळं असू शकतं. ते दोन्ही सगळी कॉम्बिनेशन. फक्त एकच लक्षात ठेवा, तुमच्या नावात कुठे काही बदल असेल वेगवेगळ्या डॉक्युमेंटवरती तर तुम्हाला मित्रांनो Gazette काढावं लागतं. गॅजेटलाच राजपत्र असेही म्हणतात, मराठीत त्याला राजपत्र म्हणतात, त्याच्यामुळे कन्फ्युजन करायचं नाही, Gazette आणि राजपत्र हे एकच आहे. तर अशा व्यक्तींनी कुणाच्याही नावात बदल असेल, Spelling Mistake असेल, कुठल्याही प्रकारच्या नावात बदल किंवा कुठल्याही Spelling Mistake असेल तर मित्रांनो Gazette हे काढावंच लागेल तुम्हाला. ओके, ते तुम्हाला सरकारी नोकरी लागते तेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला लागतंच. जसं टेट आणि CTET आता एक्झाम झालेले आहेत, पवित्र पोर्टलवरती त्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत, बऱ्याच लोकांच्या नावात बदल आहेत, बरेचसे क्वेश्चन आलेत मला, कमेंट आले आहेत की सर आता माझ्या नावात बदल आहे तर काय करू. मित्रांनो Gazette काढून घ्या, ते लागणार म्हणजे लागणार तुम्हाला. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस नावात बदल असेल, डॉक्युमेंटवरती नावं वेगवेगळी असेल, Gazette लागणार. मुलींच्या बाबतीत जिथं त्यांचं आता त्यांनी एक्झाममध्ये काही ठिकाणी शैक्षणिक याच्यानुसार भरायला सांगितलं, म्हणजे 10च्या नुसार त्यांनी फॉर्मवरती नाव फिल करायचे, तर त्यांच्या वडिलांचे नाव आले. नंतरच्या एक्झाममध्ये त्यांनी आधार कार्डनुसार नाव फिल करायला सांगितले, त्याचा अर्थ त्यांच्या पतीच्या नावाने त्यांनी फॉर्म भरलाय. मग अशा वेळेस काय की आपण एकच व्यक्ती आहोत हे दाखवण्यासाठी त्यांना सुद्धा Gazette पण काढायला लागेल, प्लस त्यांना Marriage Certificate पण लागेल. त्यांनी Marriage Certificate ठेवायचं म्हणजे ठेवायचंच, बरोबर, नसेल तर काढून घ्या. Marriage Certificate एकदम इझिली एक दिवसात पण निघतं. जर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत वगैरे इकडे गेलात तर तुम्हाला ते एक दिवसात पण मिळून जातं, ओनली वन डे. सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचे तर ते तुम्हाला लगेच मिळतं. गॅजेटला पण जास्त दिवस लागत नाही, गॅजेटला आत्ता अप्लाय करा, लवकरात लवकर तुम्ही Gazette पण काढून ठेवा, हे डॉक्युमेंट तुम्हाला लागताच. आता हे Gazette कसं काढायचं, त्याच्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात, कुणाकडे जायला लागतं, त्याचं कसं ॲप्लिकेशन करायचं आणि किती दिवस लागतात, हे सगळं मी एका व्हिडिओमध्ये परत एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे स्पेशल गॅजेटवरती. त्याच्यामध्ये प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट बारकाईने त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलेली असेल. मॅरेज सर्टिफिकेटसाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतात, कसं काढायचं, कुठे जायचं, किती दिवस लागतात, ते मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्या 100% तुमच्या त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल.
आणि मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ ज्या येतील त्याबद्दल तुम्हाला लगेच माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो.